दोन शब्द आहे ना, ऐका ना, हा दोन शब्द बोला आता.
पुणेकरांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो की ज्यांनी जो विश्वास व्यक्त केलाय आणि एक चांगला विजय महायुतीला आज पुण्याच्या या जागेच्या संदर्भात मिळवून दिला. माझे सगळे पक्षाचे नेते माननीय देवेंद्रजी, माननीय बावनकुळे साहेब, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा, माननीय राजसाहेब ठाकरे, माननीय आठवले साहेब आणि सर्व महायुतीतील माझे सर्व सहकारी, घटक पक्षातील माझे सर्व नेते, सर्व कार्यकर्ते यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो की सगळ्यांनी खूप मनापासून काम केलं, पक्षानं मला संधी दिली आणि पुणेकरांनी माझ्यावरती विश्वास व्यक्त केला आहे. पुढच्या काळामध्ये तो विश्वास सार्थ ठरवण्यासाठी निश्चितपणे सगळे मिळून काम करणार आणि मला विश्वास आहे की जे आम्ही अगोदर बोललो होतो की देशातील सर्वोत्तम शहर करण्याचा पुण्याचा जो आमच्या पुण्याचा आमचा प्रयत्न आहे तो आम्ही नक्की प्रयत्न यशस्वी करू. आणि मला आज पुन्हा पुणेकर जनतेला मनापासनं धन्यवाद द्यायचे आहेत, त्यांचे आभार व्यक्त करायचे आहेत. आम्ही म्हणालो तशी निवडणूक चांगल्या पद्धतीने लढलो. पुणे हे सुसंस्कृत शहर आहे, पुणेकर हे सुसंस्कृत आणि विचारी मतदार आहेत आणि ते विकासाला, विचाराला मतदान करतात आणि तेच शेवटी खरं ठरलं. आणि म्हणून आम्हाला विशेष आनंद याचा होतो की खूप खालच्या पातळीवरती प्रचार झाला, व्यक्तिगत स्वरूपात प्रचार केला लोकांनी, पण पुणेकरांनी त्याला कुठल्याही स्वरूपाची दाद दिली नाही आणि म्हणून मी पुणेकरांना मनापासून धन्यवाद देतो.
विकासाचा मुद्दा तुम्ही सुरुवातीपासून घेत आलात, याच विकासाच्या मुद्द्याला धरूनच पुणेकरांनी तुमच्या मतपेटीत मतं दिलेत असं वाटतं का?
निश्चितच मी म्हणालो तसं पुणेकर हे विचाराला, विकासाला आणि या शहराच्या भविष्याला मतदान करतात आणि हे नेहमीच सिद्ध होत आलं आणि आजही तेच सिद्ध होतंय की पुन्हा एकदा पुणेकरांनी हेच पाहून नक्की मतदान केलंय आणि हा विजय आमचा सुकर झाला.
या संपूर्ण विजयाचं श्रेय कोणाला असेल?
नाही, हा सामूहिक विजय आहे. हा सामूहिक जी परिश्रम सगळ्यांनी घेतले, म्हणजे महायुतीचे सर्व आमचे नेते असतील, महायुतीचे सर्व आमचे कार्यकर्ते असतील, मनापासून सगळ्यांनी काम केलं आणि म्हणून मला असं वाटतं की हे सामूहिक यश आहे, हे कुठल्याही व्यक्तीचं नाही, एका मुरली मोहोळचा तर काही संबंधच नाही. मला असं वाटतं की सामूहिक यश आहे. मोदींच्या नेतृत्वाला पुणेकरांनी दिलेली ही पसंती आहे आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जे अहोरात्र कष्ट केले त्याला हे यश.
सर्वोच्च सभागृहात जाण्याची या निमित्तानं संधी मिळाली, कधीच पाहिलं होतं का की आपल्याला खासदार होता येईल आणि सर्वोच्च सभागृहात जाता येईल?
विरोधकांना काय सांगाल? मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पक्षाने माझ्या खूप संधी दिली. एक बूथ स्तरावरती काम करणारा कार्यकर्ता आता या पुण्यासारख्या शहराचा खासदार म्हणून दिल्लीमध्ये आम्ही काम करायला मी जाणार आहे. मला असं वाटतं की माझ्या पक्षातच होऊ शकतं की अति सर्वसामान्य कार्यकर्ता इथपर्यंत पोहोचतो. हा सगळा प्रवास मला असं वाटतं की हा या माझ्या पक्षात होतो आणि आज त्याची प्रचिती पुन्हा एकदा मी स्वतःच्या अनुभवावरनं घेतोय की अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातला बूथवरचा कार्यकर्ता पुण्याचा खासदार म्हणून आज मी दिल्लीमध्ये जाणार आहे. मला असं वाटतं की मला माझ्या पक्षाला खरंच मनापासून मी पक्षाच्या सर्व नेत्यांचं नेतृत्वाचा धन्यवाद नक्की या निमित्तानं देईन.
विरोधकांना काय सांगाल?
झालं, निवडणूक झाली, विषय संपला. मला विरोधकांना काही सांगायचं नाही, कारण निवडणूक निवडणुकीपुरती ठेवायची असता. आता पुण्याच्या प्रत्येक पुणेकराचा मी प्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधी, त्यामुळे मला असं आता फार काही त्याच्यावर बोलायचं नाही.
नाही नाही नाही, 13 फेऱ्या झालेल्या आहेत अण्णा, पण कसब्यामधून अनेक वेळा तुमच्यावर टीका झाली होती, पण तोच कसबा आज तुमच्यावरच प्रेम करताना दाखवतोय.
सांगितलं होतं, सांगितलं होतं, सांगितलं होतं, लोकांनी वल्गना गेल्या की कोथरूडमध्ये लीड घेणार. मी सांगितलं होतं कसबा पण जिंकणार.